ऐतिहासिक पन्हाळगडावरील तीन दरवाजातून जाणाऱ्या रस्त्यावरील संरक्षण भिंतीवरून दुचाकी दरीत कोसळल्याची घटना घडली आहे. या अपघातात वाशी येथील पस्तीस वर्षीय महिला आशा सचिन कुमार या गंभीर जखमी झाल्यात. अपघाताची माहिती मिळताच पन्हाळ्यातील युवकांनी तातडीने जीवाची पर्वा न करता दरीत उतरून जखमी महिलेस झोपाळ्यातून वर काढल्याने महिलेला जीवदान मिळाले. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार जखमी आशा कुंभार या त्यांची मैत्रीण सीमा सुतार हिच्यासोबत पन्हाळ्याच्या पायथ्याशी असलेल्या निवासी शाळेत मुलाला प्रवेश घेण्याबाबत चौकशी करण्यासाठी आल्या होत्या. त्यांच्या वाशीपासून पन्हाळ्यापर्यंतच्या प्रवासात सीमा सुतार यांनी दुचाकी चालवली, तर तीन दरवाजातून पुढे शाळेकडे जाणाऱ्या तीव्र उतार व नागमोडी वळणाच्या रस्त्यावर जखमी आशा कुंभार यांनी दुचाकी चालवण्यास घेतली. त्यांनी उतारावर उभी असलेली दुचाकी मैत्रीण मागे बसण्यापूर्वी चालू केली. दुचाकी उतारावर असल्यानेच दुचाकी चालू होताच वेगाने पुढे जाऊ लागली. वेगामुळे आशा यांचा दुचाकीवरील ताबा सुटला व त्या दुचाकीसह रस्त्याच्या संरक्षण भिंतीला धडकून थेट दरीत कोसळल्या. याची माहिती मिळताच पन्हाळ्यावरील विजय पाटील, राकेश उदाळे, विश्वजित पाटील, सरदार पन्हाळकर, रा सागर गवंडी, भीमराव कांबळे, अनंत बनगे, शीतल गवंडी, सागर सुतार, नितीन बहादूर, वसीम देसाई या युवकांनी घटनास्थळी धाव घेतली व क्षणाचाही विलंब न लावता दरी जखमी आशा यांना झोपाळा करून खांद्यावरून दरीतून वर काढलं. जखमी महिलेला पन्हाळा येथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.